नमस्ते, शुभ दुपार. आता आज व्हिडिओ एक वेगळ्या ठिकाणाहून करते. आता इथं खूप ऊन लागतंय, पण मी दिसत असेल गोरी गोरी. हां ठीक आहे. आता ॲक्च्युली मी तर टेरेसवर आली आहे, इथं टेरेस गार्डन आहे. तर आज व्हिडिओ बनवताना टीनेजवर मला बनवायचा आहे व्हिडिओ. खरं माझ्या मुलीनी म्हणजे पुतणीने माझ्या सांगितलं, आई तू कुठे आहे म्हणते ती, आई तू जे बोलतेस ते मला कळतच नाही आहे गं, अशी म्हणाली. दिदू खास तुझ्या वयाच्या मुलींसाठी हा व्हिडिओ बनवते, तुझ्या फ्रेंड्सला पण सांग. आणि खरं सगळ्यात आधी मुलींशी बोलण्याआधी मुलींच्या आईसोबत बोलायला जास्त मला आवडेल की आपण लहान बाळांना जेव्हा मालिश करतो तेव्हा मालिश करताना आत्ता जे आपले अवयव दुखत आहेत ना, त्या सगळ्या अवयवांना आपण काय केलं पाहिजे, मालिश नीट केलं पाहिजे. ती हाडं ती मजबूत करा. आपलेच किती कंबर हात वगैरे दुखतात ना, तर मुलांना आपण असं तयार करूया की त्यांची हाडं मजबूत झाली पाहिजेत, बरोबर? अशी मुलं तयार करू आपण. आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करताना मुलांच्या आहारावरही लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. सो मुलांची आहार व्यवस्थित असेल, कसं होतं मुलींचं जास्त करून सांगते की मी जाड होते, ह्या वयामध्ये आपण असं करतो, मी जाड होईन, मग खाण्याकडं दुर्लक्ष होतं. टीनेजमध्ये मुली जसजशा येत असतात, वयात येत असताना त्यांच्या शरीरात ते बदल होत असतात, त्यामुळं मग मुलींचं वजन वाढणं हे नॅचरली होत असतं. कुणी मुलींचं वजन वाढतच नाही, तो वजन वाढते वाढू देत, त्याचं कारण शोधून काढा की आहार मग फास्ट फूड म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा घरच्या खाण्यावर, तर खातानासुद्धा काय म्हणजे आहारामध्ये ठीक आहे तू कधीतरी खा, अगदी पूर्णतः बंद नाही. खातानासुद्धा त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी प्रोटीन्स जास्त घेतले पाहिजेत का? आहार आधी जाड झाल्यानंतर डॉक्टरांकडे जाण्याआधी तुम्ही आज 10-11 वर्षाची मुलगी झाली की तुम्ही दवाखान्यात जाऊन आधी आहारशास्त्रज्ञाचा पूर्ण चार्ट घ्या, तसं तुम्ही घ्या, त्याचा आधार घ्या. नंतर एकदा मुलगी वयात आली की तिथं वजन ॲटोमॅटिक ते होणारच असतं. मग मुलींनी कमी खाणं हा मुद्दाच चुकीचा आहे. आता माझं जर सांगितलं तर मी पहिल्यापासून अशीच आहे, जाडच आहे मी. मग माझं वयात आपण मुली आलो की मुलींची तब्येत वाढत राहते. मग टीनेजच्या मुलींनी काय करावं? टीनेजच्या मुलींना मी एवढं सांगेन की बाळांनो, आहार कमी करून काय होत नाही, जेवढी भूक असेल तेवढं खात राहा, दर 2 तासाला काहीतरी खात राहा, ठीक आहे. फक्त त्याच्यामध्ये तुमच्या फॅट्स वाढणाऱ्या गोष्टी खाऊ नका, प्रोटीन्स वाढणारे जे गोष्टी आहेत त्या खात जा. आणि ह्या वयामध्ये कसं होतं की मूड स्विंग्स होत असतात. मुलींना मूड स्विंग्स तर कायमस्वरूपीच आहेत. <laughs> म्हणजे काही कळत नसतं आपल्या शरीरात होणाऱ्याबद्दल. मुलांनाही तेच आहे, सगळ्याच teenagersला होतं की मूड स्विंग्स होत असतात, कधी अचानक बदल होतात, कधी एकटं एकटं वाटतं वगैरे. तर हे मुलांना आणि मुलींना दोघींनाही आहे. उलट मुलींबद्दल बोललं जातं, मुलांबद्दल तर बोललंही जात नाही. तर मुलींना जास्त लक्ष स्वच्छतेचे घेणं गरजेचे असतं. आपण वयात येत असतो, मग आधीच त्याची आता स्कूलमध्ये सुरू केलं आहे त्यांनी ज्ञान काय ते. आणि त्यामुळं कसं आहे की मुलींनी स्वतःकडं लक्ष देणं गरजेचं आहे. तर मग मी जाड होऊ नये म्हणून काय करू, की आता 7-8 वर्षाची मुलगी झाली की आता त्याच्यातच म्हणजे पिरियड्स येणं सुरू होतं. सो मग तेव्हा काय केलं पाहिजे की कुठले आहार घेणं गरजेचं आहे हे तुम्ही आयांनी आधीच शोधून ठेवा. मी आई झाले, मी बाळाचा लाड केला, मी बाळाचे फोटो काढले, मी बाळाचं फोटो सेशन केलं, एवढं सोपं नाही आई होणं. ती मुलगी अजून मोठी होऊन तिलाही आई व्हायचं आहे. मग तिच्या दृष्टीनं तिचं शरीर तेवढं सक्षम आहे का, तिला मानसिकदृष्ट्या सक्षम करणं आपलं काम आहे. मग ह्या teenagersमध्ये मुलांच्यावर आपण वळण लागण्यासाठी खेकसतो. तर 80% भाग आपला आपल्या वर्तनातूनच मुलांच्यावर परिणाम होत असतो. म्हणजे 80% जर आपण परफेक्ट असू तर मूल ते अनावधानानं आपलंच अनुकरण करणार असतं. सो 80% आपण किती व्यवस्थित आहोत, आपण किती वागतोय. समजा मीच व्हिडिओ बनवते डान्स करून वाकडे तिकडे तोंड करून, आणि मग मुलींना म्हणायचं आपण तू काही असलं करायचं नाही, तू हेच कर, असं नाही. जे तुम्हाला पटतंय ते तुमच्या मुलीनंही केलं पाहिजे आवर्जून. अशा गोष्टी आपण स्वतःवर कुठं आळा आणला पाहिजे. आणि सहनशक्ती फार मोठी, फार मोठी गोष्ट असते. पण समंजसपणा म्हणजे सहनशक्तीपेक्षा मुलीमध्ये समंजसपणा आहे का, मुलामध्येही समंजसपणा आहे का? मागच्या रविवारी आपण बोललो की वर्गात जेव्हा शाळेमध्ये मुलं खेळताना किंवा घरातसुद्धा भावंड असताना की एक मार्क असतं आणि एक रडतराव घोड्यावर असतं. म्हणजे एक मारणारच असतं आणि एक समजून घेणारच असतं. तर आपण कुठल्या कॅटेगरीत मोडतो? मग लग्न ठरवतानाच त्यांची कॅटेगरी माहिती पाहिजे एकमेकाची, की ह्याचा स्वभाव कसा आहे, हा रागीट आहे, मग हा काय करेल. आणि लग्न हा म्हणजे खूप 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 विचित्र विचित्र म्हणते मी, आणि एकदाच घेतला जाणारा जुगारसारखा आहे तो. म्हणून आजकालच्या लोकांना पिढीला त्याच्यात पडायचंच नाही आहे आत्ताच्या पिढीला, की लग्न ह्या जुगारातच पडायचं नाही आहे. त्यांचं त्यांना एकटं लाईफ बरं पडतं आहे. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे की आपण आपलं लग्न सक्सेस झालं हे दाखवलं पाहिजे, किंवा आमच्या लग्नामध्ये ह्या ह्या मिस्टेक्स आमच्या घरातल्यांच्याकडून झाल्या अनावधानानं, तर त्या आम्ही करणार नाही आहोत. तुम्ही हे करा, तुम्ही असं करा. हां, तुम्हाला लव्ह मॅरेज करायचं आहे तर आपण ह्या पिढीला आत्ता यांना परवानगी देण्याची काहीच हरकत नाही आहे. पण त्यासाठी तो लव्ह मॅरेज म्हणजे त्याच्यात पण त्यांचे प्रकार आहेत. ह्याचे एकाबरोबर लव्ह करतात, लग्न करतात, तर परत दुसऱ्याबरोबर अफेअर करतात. तर हे नाही, ज्याच्याशी होणार आहे त्याच्याशी तू कमिटेड राहणार आहेस का? बरं, तुमची आर्थिकमध्ये तुम्ही एकमेकांवर किती डिपेंड राहणार आहात, किंवा तुझा इन्कम किती आहे इथपर्यंत विचारायची वेळ की तुझा इन्कम किती आहे, तू ह्याचा इन्कम किती आहे, मग ह्याच्या पैशामध्ये तुझी वाटणी तू किती ठेवणार आहेस, घरातल्या जबाबदाऱ्या कोण घेणार आहे, हे विषयही असे ते हातावेगळे केले पाहिजे तेव्हाच. आणि टीनेजमध्येच ह्या मुलांच्यावर संस्कारचा भाग जास्त राहतो. टीनेजमध्ये ह्या मुलांना माझ्या मते वैयक्तिक टीनेजमधल्या मुलांनी काय शिकलं पाहिजे, घराकडं लक्ष दिलं पाहिजे. घराकडं म्हणजे एक फॅमिली लाईफ कशी असते की तुम्ही टीनेजच्या मुलांना तुम्ही ना लक्षात घ्या, आपल्याला कसं होतं, आपल्याला मनातलं बोलायचं खूप असतं, खूप प्रश्न पडत असतात, हे असंच का, हे असं का नाही, आणि त्याची उत्तर आपल्याला घरात दिली जात नाही. इवन आपण दबकतो, घरात बोलायला दबकतो. तर त्याचं रिझन आम्हीही पालक आहोत की आम्ही मोकळेपणानं तुम्हा लोकांशी बोललो पाहिजे, तेवढी फ्रेंडशिप हवी की हे असं का, हे असं कशामुळं करतात. तर टीनेजमध्ये जी मुलं आहेत, मुली आहेत, तर तुम्ही आधी तुमच्या आईवडिलांशी मैत्री साधा बिनधास्त. इतकं नातं तुमचं हवं आहे की तुम्ही शेअर करा, आईशी शेअर करा, असं असं आहे, घाबरू नका. आणि आईला आधी सांगा, हा व्हिडिओ दाखवा की समजून घेणं त्या सिच्युएशन. आपण पण टीनेज होतो, आपल्याला प्रश्न पडले नाहीत का, आपण मैत्रिणींना विचारून घेतले सॉल्व करून, किंवा कसे सॉल्व केले. कसं होतं, हे प्रश्नांची उत्तरं नीट मिळली जात नाहीत, बऱ्याच गोष्टींमध्ये कन्फ्युजन असतं, काही कळत नाही आणि मग चुकीचं ज्ञान चोरून घेणे किंवा चुकीच्या गोष्टीमध्ये ओढ लागणे, चुकीच्या गोष्टींना खतपाणी घातल्यासारखं होतं. आपण काय करतो, धाक पाहिजे. धाक असणं आणि आदर असणं यात खूपसा फरक राहतो. एवढा तुमचा आदर वाटू द्यात की ती आपलं बाळ, की आपलं बाळ त्या आदरानं तसं वागलंच नाही पाहिजे. आता एवढा म्हणजे आपण आपल्या आईवडिलांना किती घाबरत होतो, विचारणं तर बाजूलाच, असल्या गोष्टी विचारणं तरी होतं का आपल्या वेळी? मग आपण काय केलं तर कुणी ना कुणीतरी नातेवाईकांच्यामध्ये असतं, असं नाही की आपण स्वतःच सांगितलं पाहिजे. आता आम्हाला कसं व्हायचं की मी प्रत्येक वेळी माझं उदाहरण देते म्हणून सांगते, मी कोण महान नाही आहे, मी सामान्यच आहे. दर सुट्टीला मी आत्तूकडे यायचे आणि माझ्या आत्तूला गृहशोभिका वाचण्याचं फार वेड, म्हणजे तिच्याकडं ते असं गठ्ठा. मी 5, 3, 6 महिन्यात एकदा ना, दिवाळीत आणि उन्हाळ्यात. मग मला जसं गोडी लागायला लागली, मग मी एकदम खेळायची तेवढेच. म्हणजे आत्याला मुली आमच्या, त्यामुळं मग माझं जाणं येणं जास्त आत्याकडे किंवा मग मामाकडे जास्त गेलं, पण आत्याकडं मॅक्झिमम सुट्ट्या माझ्या तिथे गेलेल्या आहेत. तर मग तिथलं वातावरण, मग ते जास्तीत जास्त एक दिवसात 2-3 गृहशोभिका वाचून काढ. मग ते लेडीजची मासिक आहेत, चार चौघी वगैरे काय असेल ते, नाही अजून एक कुठलं तरी मासिक होतं, मग ते वाचायचं. त्यातून नॉलेज खूप मिळत गेलं. किंवा मग आत्याशी एकदम फ्रेंडशिप, म्हणजे आत्याशी तिच्या मुलीच असल्यामुळे मग ती खूप शेअरिंग करायची.
मग टीनेजमधलं जी भूक होती ना की ह्या गोष्टी काय आहेत, त्या गृहशोभिकेने भागवल्या खूप. म्हणजे माझ्या व्यक्तिमत्वामध्ये गृहशोभिका ह्या मासिकाचा खूपच प्रभाव आहे. बऱ्याच गोष्टी मला कळाल्या की बेस्ट रिलेशन किंवा नवरा बायकोला समजून घेताना, नवरा बरोबर राहताना कसं राहिलं पाहिजे, किंवा एक रिलेशन कुटुंबात काय असतं, एक घरातलं वातावरण तर आहेच आहे, त्याला कारणीभूत असतंच आहे. पण आपण वाचतो काय, आपण आपल्या मुलांना कुठला एक मीडिया प्रोव्हाइड करतो त्याच्यावरही ते राहतं. आता तेव्हा मोबाईल नव्हते, आता मोबाईल आलेत. मग आवर्जून तुम्हीच जर बघत बसला की तुम्हीच जर बसला भांडणं, किंवा आपण काय बघतोय, वेब सिरीज कुठली बघतोय, काय बघतोय, ही मुलं बघत असतात, मुलं अनुकरण करत असतात. आत्ता करणार नाहीत ती. जेव्हा त्यांच्या भविष्यामध्ये कुठली अडचण आली, कुठला प्रसंग आला, तर मुलांना कसं होतं की आता समजा माझ्या लाईफमध्ये एखादा प्रसंग आला तर मला काय आठवतं, बघा तुम्हाला काय आठवतं सांगा मला आई लोक. तर आठवतं की माझ्या आईनं अशा वेळी काय केलं होतं, किंवा नातेवाईकांच्यामध्ये तुमच्या आसपास असा जर कोणाच्यावर प्रसंग आला असेल तर ती व्यक्ती पण आठवतो. आणि मग तेव्हा त्या व्यक्तीनं काय केलं होतं आणि त्याचा रिझल्ट काय आला होता. मग आपण तसंच वागायचा प्रयत्न करतो की माझ्या आई अशा वेळी काय केलं असतं, माझ्या आईने, माझ्या आईची वाक्य हे होती, जे तुम्ही ऐकलीत ना तीच वाक्य तुम्ही बोलता. तुम्ही उर्दूमध्ये बोलता का, उर्दूमध्ये बोलता का तुम्ही विचारते, तुमच्या मनात कुठले विचार येतात बघा ना. आपल्या मनात कुठंतरी कोरलेला गेलेला, कुठंतरी एक ठसा मारलेला असतो, तेच आपल्या इथून प्रकट होतं. म्हणजे आपण वेगळं उपजत ज्ञान देत नाही. हां, बरीचशी जी माहिती कलेक्ट केलेली असते आपल्या मेंदूने, मग काही डिलीट होतो डेटा, काही डेटा तसा सेव्ह असतो. मग त्या डेटामधलं जे कॉम्बिनेशन येतं, म्हणजे मेंदू कम्प्युटरसारखा आहे की जे त्या सिच्युएशनला बेस्ट असेल, म्हणजे ज्या गोष्टींना पॉझिटिव्ह म्हणून ग्रीन मार्क जिथं मेंदूमध्ये जास्त दिलेला आहे त्या गोष्टी पटकन कलेक्ट करून ग्रॅप करून त्या आन्सर तुम्हाला उत्तर तिथं दिलं जातं. आपण म्हणजे कुणाचं उत्तर पटकन येतं, कोणाचं उत्तर सावकाश येतं. म्हणजे ज्याचं उत्तर पटकन येतं, ज्याला मेंदू त्याची सिस्टीम बेस्ट असते, ते फटाफट फटाफट त्याला आन्सर्स येतात, त्याला म्हणतो आपण हजरजबाबीपणा, बरोबर. आणि मी तर त्याच्या पुढे एक जाऊन म्हणेन की ही जी इन्फॉर्मेशन आपण कलेक्ट केली तर ह्या इन्फॉर्मेशनला जर अध्यात्माची जोड दिली तर येणाऱ्या उत्तराचा सारासार कळवू शकतो. की असं काही नाही आहे की माझ्या ज्या ज्या व्यक्तींचा माझ्यावर जास्त पगडा आहे, ज्यांच्या विचारांचा, ते परफेक्टच होते म्हणून मी जे आत्ता बोलेन ते परफेक्टच असेल, नाही. तर मग ते तिचं योग्य होतं का, त्या व्यक्तीचं वागणं योग्य होतं का अयोग्य होतं. मग ह्या गोष्टींचा विचार करायला किंवा सारासार याचा विचार करण्यासाठी अध्यात्माची जोड गरजेची राहते. मग जी आपल्या मनामध्ये उत्पन्न होणारा विचार म्हणजे विचार जन्म घेतो तेव्हा काय होतं, ते तेव्हा आपण काय होतं, दैवत्व सिद्ध होतं. मग ते दैवत्व सिद्ध होतं. आता ह्या टीनेजला काय करणार आहे पोरांना ह्या? मग ह्या टीनेजमधल्या मुलांनी काय करायचं, जास्तीत जास्त वाचन, तुमच्या आवडीचे व्यक्तिमत्व आहेत ना, तुम्ही काय करायचं बाळांनो माहिती आहे का, एक वही घालायची, notebook for teenage students, for teenage peoples, small girls and boys, teenage friends, please take this my advice. Put one notebook for all those things which are most you feel it's impressive, you feel it's important. Take one person, take his name. For example, for my girl, I will say her Mothi Ai. Write there Mothi Ai. And put a few points of her nature which you like most. Which you like most. My Mothi Ai is dot dot dot. My Mothi Ai, I like her dot dot dot. I don't like her dot dot dot. I would like to ask her. एक ती slam book, that like slam book you can use, but you may use all the personalities in your life. You can decide whose personality you will going to write today, and then you observe that personality in your surroundings and you start to write up. And when you grown up, you will get the maximum answers of that person's negative point and positive points. When there are positive points, you take the reason or try to find out the reason that why he or she is behaving like that, why she has negative point on this situation. You will realize more and more deeply. Okay, now I am going to talk in Marathi. तर तुम्ही एक स्लॅम बुक घालायचे आणि स्लॅम बुकमध्ये त्या किंवा एक नोटबुक म्हण, त्याच्यामध्ये तू प्रत्येक तुझ्या सराउंडिंगमधल्या प्रत्येक व्यक्तींचा ऑब्झर्वेशन करायचे. तुझ्या आजूबाजूच्या व्यक्ती, नातेवाईक असू देत, आजूबाजूची व्यक्ती असू देत, तर त्यांचे तुला पॉईंट आवडणारे पॉईंट, त्यांचा व्यक्तिमत्वाचा कुठला पैलू तुला आवडला आहे, हा तू लिही. 2-3 लिही, जास्त लिहित बसण्याची गरज नाही आहे. आणि समजा तुला असं वाटलं की हा प्रश्न पडला आहे की त्या सिच्युएशनमध्ये अशी ती का वागली असेल, म्हणजे काहीतरी रिझन असेल ना, त्याच्या मागचं रिझन काय असेल, हे ह्या गोष्टी अभ्यासाला आत्ता टीनेजवाल्यांनी केलं पाहिजे. ठीक आहे, तर तुला ती नोटबुक लिहिणं गरजेचं आहे, that is must असं. तर त्यानंतर काय होईल, तुम्हाला त्याच्या गोष्टीचा लाभ आणि व्यक्तींना ऑब्झर्व करण्याची सवय एक लागून जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिच्युएशनकडे पॉझिटिव्हली बघण्याचा ॲटिट्यूड लक्षात येईल. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक व्यक्तीतलं तुम्ही काय जास्त जास्त शोधायचे, निगेटिव्ह पॉईंटकडे बघू नका प्रमाणाबाहेर. म्हणजे एखादा निगेटिव्ह पॉईंट तुम्हाला खटकला तर तो लिहा की हा मला असं आवडेल की ती अशी असती तर ह्या निगेटिव्ह पॉईंटच्या ऐवजी. मग तुम्ही त्याच्यातले फक्त फक्त पॉझिटिव्ह पॉईंट लिहायचे की मला हां माझी समजा माझी मोठी आई, तर माझ्या मोठ्या आईमधले मला ह्या गोष्टी आवडतात, माझ्या मोठ्या आईचं मला हे आवडतं, माझ्या मोठ्या आईची जास्त आठवणीची गोष्ट ही आहे, मला आठवणारी गोष्ट ही आहे, असं असे प्रत्येकातले पॉझिटिव्ह पॉईंट काढा. मग त्याच्याकडे आणि प्रत्येक व्यक्तीचं एखादा प्रसंग आला तर त्याच्याकडे ती डिसिजन कसा घेते, पॉझिटिव्हली बघते का निगेटिव्हली बघते. आता तुम्हाला हे कळणार का teenagersला? हा अभ्यास करा आणि ह्याच्यातून तुम्ही मोठे व्हा. आणि बाळांनो, काहीही झालं तरी ना, म्हणजे आपलं आयुष्याचा डिसिजन घेताना एकदाच असतो. करिअर वेगळं आणि आयुष्य वेगळं असं काही नसतं. करिअर हा आयुष्यातला एक छोटासा फोल्डर आहे. आयुष्य फार मोठं आहे, याच्यामध्ये असे बरेचसेच फोल्डर आहेत. एक मोठा कम्प्युटर म्हणजे आपलं आयुष्य आहे, बरोबर? आणि ते कम्प्युटरमध्ये जे बारके बारके फोल्डर आहेत सगळे, नातेवाईक आले, आईवडील आले, हे सगळे फोल्डर्स आहेत तुमचे. भावंड आली, मैत्री आली, फ्रेंडशिप ना, फ्रेंडशिप आली, सर्कल आलं, किंवा प्रत्येक असे फोल्डर आहेत. मग तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाता त्या त्या गावातले फोल्डर आहेत, तिथली तिथली व्यक्ती आली. मग अशा प्रत्येकातलं चांगला गुण कुठला आवडला हे शोधायला शिकला ना तर बाळांनो खूप छान जगाल. काय वाटतं तुम्हाला? आता मी थोडंसं हिंदीमध्ये माझे शॉर्ट्स बनवला मला सोपं जातं. माझं हिंदी फार सुधरती है मी. <laughs> जो बच्चे टीनेज में है अभी, तो उनको मैं यही बात करना चाहूँगी उनसे कि बच्चे लोग, अब क्या करना है, आपको एक नोटबुक लाना है और आपके आजू बाजू में जो भी व्यक्ति आपके संपर्क में आते हैं तो उन सब का खाली पॉजिटिव पॉइंट्स लिख लेना. समझो एक बड़ी माँ, तो मैं समझा बड़ी माँ हूँ मेरे लड़के की, वो पॉइंट लिखेगी मेरी बड़ी माँ ऐसी है, मुझे उसके ये मुद्दे अच्छा लगता है, उनका नेचर ऐसा है, वो किसी भी सिचुएशन में पॉजिटिव रहती है या निगेटिव रहती है, तो मैं मुझे लगे अच्छा लगेगा अगर ऐसा होगी तो. इस तरह से आप हर एक का दो तीन दो तीन पॉइंट्स लिखना शुरू करोगे ना तो आपको सामने वाला इंसान पढ़ने की आदत हो जाएगी. और करियर अलग कुछ नहीं होता, लाइफ का एक छोटा सा पॉइंट है करियर. तो लाइफ का डिसीजन अलग रहता है. Career is must. Career आपके लाइफ में बहुत सारा मायने रखता है. तो पैसे के लिए तो आपको एमिनिटीज, सुविधाएं जो भी मिलने वाली हो, तो उसके लिए आपको करियर उस हिसाब से आप देखो कि मुझे मेरी लाइफ कैसी चाहिए, ये डिसाइड करती है, आपका करियर डिसाइड करती है. लेकिन लाइफ कैसी चाहिए, लाइफ का आपको सो आप करियर से क्या कर सकते हो, जो भी भौतिक सुविधाएं हैं, अच्छा कपड़ा, अच्छा गाड़ी, अच्छा बंगला, ये सब मिलेगा. और लाइफ का डिसीजन लेते समय हम थोड़ा सा तो इमोशनली सोचना चाहिए की बी प्रॅक्टिकल, बी प्रॅक्टिकल करते करते हमारे इमोशंस भी प्रैक्टिकल, वो तो प्रैक्टिकल नहीं है ना, वो तो अंदर से ही आते हैं. तो हम प्रैक्टिकल और इमोशन, प्रैक्टिकल लाइफ चाहिए हमें, प्रैक्टिकल से हम प्रैक्टिकली हम सोचना चाहते हैं, तो इसके लिए हम क्या चाहिए हमें, जो भी सुविधाएं हैं वो उपभोग उसका उपभोग लेने के लिए उसको हमें फील करना चाहिए ना, सबसे अच्छा अच्छा चाहिए. और जब इमोशंस की बात आती है तो हम इमोशनली सोचते हैं कि दूसरे से मिले. इमोशंस ऐसे हैं कि हम दूसरे को बांटने से ज़्यादा मुझको क्या अच्छा लगता है इमोशंस में अच्छा करते हैं. तो इमोशंस जब हमें इमोशनली हम किसी से अटैच होते हैं तो वहाँ से रिस्पॉन्स नहीं आता है. तो टीनेज के बच्चों को क्या है कि टीनेज के बच्चे मैं मोटा हो जाऊंगा, मैं मोटी हो जाऊंगी, ऐसा मत सोचो. मोटा होने से पहले ही हमें एक अच्छी तरह से आप गूगल पे सर्च करो या फिर किसी से आप डिस्कस करो. जो आहार बहुत सारे रहते हैं ना, हिंदी में उसको क्या बोलते हैं, आहार शास्त्रज्ञ रहते हैं, उनसे आप डिस्कस कीजिएगा कि मोटा ना हो इसलिए मैं क्या खाऊं, या कम खाना ये उसका हिस्सा, उसका बिल्कुल भी उसका आंसर नहीं है, ठीक है. तो आज का ये वीडियो खाली मेरे टीनेज बच्चों के लिए ही था. इस उम्र में हमने बहुत सारी चीज़ें हमारे अंदर चेंज होती रहती है, तो हमें कंफ्यूजन रहता है कि ऐसा क्यों है, ये मेरे साथ क्यों हो रहा है. तो इस माहौल में हम घर से ज़्यादा फ्रेंड्स में ज़्यादा सेटिस्फाई खुद को महसूस करते हैं कि आप कुछ भी शेयर कर सकते हैं. जो भावनाएं मेरे पास है वही सेम मेरे फ्रेंड के पास रहते हैं, तो मुझे फ्रेंड्स में जाना अच्छा रहता है. और घर वालों का क्या हो जाता है कि हमको वो छोटा ही समझते हैं, तुम्हें क्या समझता है, तुम अभी छोटे हो, ऐसा होता है. तो हम वैसा नहीं है. तो क्या होता है, हमारा भी अलग व्यक्तित्व हमारा साकार रूप लेता रहता है. तो.